Ahilyanagar news, आवाज सत्याचा.
सुपा इथं जागेच्या वादातून वृद्धास मारहाण. पारनेर तालुक्यातील सुपा येथील संभाजीनगर गावठाण हद्दीतील राहत्या घराच्या जागेच्या वादातून एका वृद्धास मारहाण करण्यात आली. ही घटना एकोणीस जुलै रोजी घडली. याबाबत संबंधित कुटुंबातील व्यक्तीने सुपा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मात्र आरोपीवर कारवाई करण्यास पोलिसांकडून टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप शेख कुटुंबांनी केलाय. आरोपींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी शेख कुटुंबाच्या वतीनं जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सुपा पोलीस निरीक्षक आदींना निवेदन देण्यात आलंय. शेख सत्तार मकबूलभाई हे शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै रोजी सुपा बिलाली मशिदी म्हणून नमाज पठण करून बाहेर येत असताना मशिदीमध्ये सरदार मोहम्मद पठाण, अकबर मोहम्मद पठाण या दोघांनी मिळून शेख सत्तार मकबूलभाई यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करत कुटुंब उद्ध्वस्त करण्याची धमकी दिली. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्य भयभीत झाले असून आमच्या कुटुंबाच्या जीवितास धोका निर्माण झाला असल्यामुळे आरोपीवर कारवाई करण्याची मागणी निवेदनावर दिली आहे. घटना होऊन चाळीस दिवस उलटूनही आरोपीवर काहीच कारवाई झालेली नाही. पंधरा दिवसाच्या आत संबंधितांवर कारवाई न झाल्यास सुपा पोलीस स्टेशन समोर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय.
माझे नाव माझे नाव शेख जावेद सत्तारभाई. हे माझे वडील आहेत. हे वडिलांना मशिदीमध्ये मारहाण केली होती सरदार पठाण यांनी. तर त्यांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई काही झाली नाही. पोलीस प्रशासनाने वारंवार हे करून सुद्धा जवळजवळ दीड ते दोन महिने झालेत. दोन महिन्यापासून सुद्धा अजून काही कारवाई करत नाही. आणि त्यांनीच आमच्या विरोधात एन सी वगैरे दाखल केली. एन सी दाखल करून आम्हालाच उलट आमच्या आणि आमच्या भावकीला सगळ्यांना त्या पोलीस चौकीला बोलून घेतलं. पण त्याच्या विरोधात काहीच कारवाई न करता उलट आम्हालाच आम्हाला मारून आमच्याच विरोधात परत हे केलं, त्यांनी कारवाई केली. तर आम्ही त्यांना परत एस पी वगैरे ऑफिसला लेटर बी दिले, सगळ्यांना जवळजवळ लेटर दिले, तहसीलला वगैरे ग्रामपंचायतला वगैरे. तर त्यांनी अजून काही कारवाई केली नाही. आणि आम्हाला एक कारवाई त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि धार्मिक स्थळामध्ये त्यांनी मारहाण केली, ते video C C T V फुटेजसुद्धा भेटले आहेत. आणि त्यांना अशी मेडिकल वगैरे सर्टिफिकेट आलं नाही असं ते बरं वारंवार सांगतात. आम्ही तिथं गेलो विचारपूस केली की मेडिकल सर्टिफिकेट वगैरे आलं नाही आपलं, हेच आम्हाला वारंवार उत्तर देतात. आणि मग त्याच्यानुसार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. धार्मिक स्थळी त्यांनी जी मारहाण केली त्याच्या विरोधात त्याच्या त्याच्या विरोधात कारवाई व्हावी आणि जे कलम आहेत ते कलम लागावे.
शेख मुबारक सत्तार माझ्या वडिलांना मस्जिदमध्ये एकोणीस सात दोन हजार सात चोवीस रोजी जीव मारण्याचा या दोघांनी प्रयत्न केला. सरदार मोहम्मद पठाण आणि अकबर मोहम्मद पठाण ह्या दोघांनी दोन वाजून पंधरा मिनिटांनी मस्जिदमध्ये यांनी जीव मारण्याचाही प्रयत्न केला. कारण की यांनी आमच्यावरती केस केली जागेच्या वादावादातून. जागेच्या वादावादातून केस करताना ही केसची तारीख दोन हजार अठरा सात दोन हजार चोवीस ह्या तारखेला शनिवार गुरुवारी दिनांक होता. गेल्यानंतर त्या दिनांकानंतर शुक्रवारी ही मारहाण केली. अशी मारहाण जर करीत असेल हा याचा पूर्ण तापोळी सुपा गावामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना त्रास देतो, हा सगळ्या लोकांना त्रास देतो. आम्ही वर्ग हे या ठिकाणी इतके वर्षापासून राहतोय, दोन हजार पंच्याऐंशी पासून पंच्याऐंशी म्हणून ताबा आम्हाला दिला असून अजूनपर्यंत या ठिकाणी आमच्यावरती कुणीही काही असं अन्याय नाही केला.
अठ्ठ्याऐंशी म्हण
पण आमच्याकडे सगळे पूर्ण या जागेचे पेपर असून तरी सुद्धा आमच्यावरती हा जीव मारण्याचा प्रयत्न करतोय.
ते तर मग बोल काय मी म एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला नमाजा पाठण करायला गेलो. पाठण करून बाहेर येताना असताना हा मोहम्मद काय म्हण, सरदार मोहम्मद पठाण यांनी फाईट मारली.
म्हणजे
फाईट मारल्याबरोबर मी खाली पडलो.
दोघांनी अकबर.
खाली पडल्यानंतर उठलो आणि परत मग अकबर पठाण यांनी मारहाण केली काय दोघांनी मिळून. आणि मी बाहेर आलो नंतर मग यांच्यावर कार कारवाई व्हायला पाहिजे. पोलीस स्टेशनला गेलो, डॉक्टर साहेब भेटी घेतले, काय कुणी काही कारवाई केली नाही. याच्याबद्दल काय यांना कडक कडक कारवाई व्हायला पाहिजे, ही माझी विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.